विद्यार्थी मित्रांनो, उठा, झोपलात की काय? अरे, आजचा दिवस हा तुमच्यासाठी खूप शुभ आहे. आज काय माहिती का तुम्हाला? आज कोजागिरी पौर्णिमा आहे आणि कोजागिरी पौर्णिमेची रात्र म्हणजे विद्यार्थ्यासाठी वरदान असते. कारण या रात्री जो व्यक्ती जागरण करतो त्याच्यावर देवी महालक्ष्मीची कृपा असते आणि ती आपल्याला भरभरून वरदान देते, भरभरून धन आणि समृद्धी देते. तर मग तुम्हाला पाहिजे नाही का धन, किंवा तुम्हाला तुमच्या आवडत्या वस्तू खरेदी करायच्यात ना, मग त्यासाठी लागणारा पैसा हा आपल्याला पाहिजे की नाही? मग तो पैसा आपल्याला या वरदानामार्फत मिळू शकतो. मग ते वरदान कसं मिळवायचं आणि महालक्ष्मीची कृपा कशी प्राप्त करून घ्यायची याविषयीची थोडक्यात माहिती आज आपण कोजागिरी पौर्णिमेचे महत्त्व या विषयामध्ये पाहणार आहोत. आता कोजागिरी पौर्णिमा म्हणजे काय? तर कोजागिरी पौर्णिमा म्हणजे चंद्रप्रकाशानं न्हालेलं आकाश, शांत वातावरण. कोजागिरी पौर्णिमा म्हणजे चंद्रप्रकाशानं न्हालेलं आकाश, शांत वातावरण, दुधाचा गोड सुगंध. हा सण फक्त पाहायला सुंदर नाही, तर त्यामागे दडलेला आहे सांस्कृतिक, सामाजिक आणि शैक्षणिक मूल्याचा अनमोल खजिना. चला तर मग आपण या कोजागिरी पौर्णिमेविषयी थोडक्यात जाणून घेऊया. कोजागिरी पौर्णिमेचा इतिहास जर आपल्याला पाहायचा झालं तर विद्यार्थी मित्रांनो, त्याचं असं आहे की कोजागिरी हा जो शब्द आहे हा संस्कृत शब्दापासून आलेला आहे. को जागृती म्हणजे कोण जागृती. महालक्ष्मी जेव्हा पृथ्वीवर भ्रमण करत असते तेव्हा ती को जागृती को जागृती असं म्हणत भ्रमण करत असते. म्हणजे आज कोण जागा आहे आणि त्या व्यक्तीवर महालक्ष्मी देवी कृपा करत असते, भरभरून तिला समृद्धी, सुख आणि समाधान ती प्रदान करते. म्हणजेच जी व्यक्ती या रात्री जागी राहील त्या व्यक्तीला सर्व काही प्राप्त होत असतं. त्या व्यक्तीने भक्ती, साधना आणि सकारात्मक विचारात मग्न होऊन देवीची साधना करावी लागते. ही कोजागिरी पौर्णिमा अश्विन महिन्यात येते आणि या महिन्यामध्ये चंद्र आपल्या पूर्ण तेजाने झळकतो. म्हणूनच ही रात्र प्रकाश, ज्ञान आणि आत्मजागृतीचं प्रतीक मानले जाते. कोजागिरी पौर्णिमेच्या सांस्कृतिक सणाविषयी किंवा महत्त्वाविषयी पाहायचं झालं तर असं आपल्याला पाहता येईल की भारतीय संस्कृतीत प्रत्येक सणामागं काही ना काहीतरी संदेश दडलेला असतो.
कोजागिरी पौर्णिमेच्या रात्री मनाचा प्रकाश कायम ठेवा आणि अंधारातही सकारात्मक राहा, अशा प्रकारचा संदेश या कोजागिरी पौर्णिमेच्या रात्री घराघरात मिळतो. कारण या दिवशी रात्री घराघरामध्ये महालक्ष्मीची पूजा केली जाते. संपूर्ण घरामध्ये दीपावलीसारखं घराला प्रकाशमय दिव्याने सजवलं जातं. घरातील सर्व सदस्य एकत्र बसून गाणी गातात, संवाद साधतात, मित्रमंडळींना बोलावतात, एकत्र बसून जेवण केलं जातं आणि म्हणून हा सण सामाजिक एकतेचा उत्सव आणि आनंदाचा उत्सव असं म्हटलं जातं. त्या दिवशी रात्री घराघरामध्ये हसणं, बोलणं, बागडणं, वावरणं या सर्व गोष्टी आपल्याला पाहायला मिळतात. यामागून आपल्याला कोजागिरी पौर्णिमेच्या रात्री सांस्कृतिक पारंपरिक जपणूक केली जाते असं म्हटलं जातं. जसं की शुद्ध अन्न, प्रार्थना, शांतता, परिवाराचा एकत्र वेळ. आजच्या धकाधकीच्या काळात असा सण आपल्याला प्राथमिकरित्या मुळाशी जोडून ठेवतो. म्हणजे दूरदूर असलेली मित्रमंडळी, नातेवाईक या निमित्त एकत्र येतात. कोजागिरी पौर्णिमा फक्त वैयक्तिक नव्हे, तर ती सामाजिक बंध वाढवणारा सण आहे. या दिवशी लोक एकमेकाला भेटतात, समाजात एकात्मता, प्रेम, सहकार्य असा संदेश या रात्री पसरवला जातो. आणि म्हणून कोजागिरी पौर्णिमेचा सण आपल्याला एक नवीन संदेश देतो, जो की समाजातील नात्यांना जपा, कारण एकत्र राहण्यातच खरी शक्ती आहे, असे या सणापाठीमागचा इतिहास आपल्याला सांगत असतो. कारण आजच्या काळामध्ये अनेक लोक एकाकी झालेले आहेत. फोनवर बोलणं आहे, पण मनाने जोडलेलं हरवलेलं आहे. कारण या निमित्ताने, कोजागिरी सणाच्या निमित्ताने एकमेकाची आठवण होऊन एकमेकाच्या घरी येणे जाणे ह्या बाबती घडल्या जातात, असे प्रसंग निर्माण होतात. यातून एकमेकातील संवाद, स्नेह आणि एकत्र वेळ घालवणे हेच खऱ्या अर्थानं जीवनाचं खरं सौंदर्य आहे असं आपल्याला म्हणता येईल. या रात्री समाजात गप्पांचे, सांस्कृतिक कार्यक्रमांचे आयोजन केले जाते. गाणी, कविता, नृत्य सगळ्यातून समाजाची सांस्कृतिक ओळख जिवंत ठेवण्यासाठी या ठिकाणी कोजागिरी पौर्णिमेचं महत्त्व आहे असं आपल्याला सांगता येईल. मग विद्यार्थ्याच्या बाबतीत जर पाहायचं झालं तर पौर्णिमा म्हणजे आध्यात्मिक प्रेरणेचा दिवस आहे आणि ही रात्र विद्यार्थ्यांना असं शिकवते की तुम्ही जागे राहा, आपल्या उद्दिष्टाकडे लक्ष केंद्रित करा. फक्त शरीराने नव्हे तर मनाने, विचाराने सुद्धा क्रिया करत राहा. आपलं आत्मपरीक्षण करा. पौर्णिमेच्या रात्री विद्यार्थ्याने आपले ध्येय ठरवावे, आपलं लक्ष ठरवावं आणि त्या लक्ष्यापर्यंत पोहोचण्यासाठीचा जो मार्ग आहे तो मार्ग निवडावा, जेणेकरून की मी माझ्या ध्येयाशी किती जवळ आहे, माझे विचार सकारात्मक आहेत का, माझं मन स्थिर आहे का, ही आत्मजागृती करण्याची वेळ आहे. अशा प्रकाराने जर विद्यार्थ्यांनी कोजागिरीच्या रात्री आत्मजागृती केली, स्वतःला ओळखलं, आत्मपरीक्षण केलं तर मन शांत होतं. चंद्रप्रकाशात मनातील अस्थिरता कमी होते, त्यामुळं अभ्यासात लक्ष केंद्रित होतं. त्याचबरोबर वैज्ञानिक दृष्टिकोनातून असं पाहिलं जातं की या रात्री चंद्रप्रकाशात बसल्यामुळे मनामधील जे काही ताणतणाव तो दूर होतो, विचारांची निर्मळता वाढते, आत्मविश्वास वाढतो आणि एकत्र वेळ घालवल्यामुळं प्रेरणादायी वेळ निर्माण होते. काही मिनिटे जरी आपण चंद्रप्रकाशात शांत बसलो तर एक प्रकारची ऊर्जा व्यक्तीला या ठिकाणी प्राप्त होत असते. त्याचबरोबर या कोजागिरी पौर्णिमेच्या रात्रीमुळं विद्यार्थ्यांमध्ये शिस्त, संस्कार आणि परिवाराचे महत्त्व शिकायला संधी मिळते. यामुळं या ठिकाणी यासोबतच जीवन संतुलित करण्यासाठी सुद्धा प्रेरणा मिळते, कारण अभ्यासाबरोबरच आनंद आवश्यक आहे. कुटुंबातील नातेमंडळीमध्ये एकत्र राहणं पण आवश्यक आहे. सांस्कृतिक परंपरा जपणंसुद्धा आवश्यक आहे. त्याचबरोबर एकात्मतासुद्धा जपणं आवश्यक आहे. आणि या अर्थानं काळातील कोजागिरी पौर्णिमा हा सण अतिशय उपयुक्त सण आहे असं म्हणायला काहीच हरकत नाही. पण आजच्या आधुनिक जगामध्ये कोजागिरी पौर्णिमेचा सण हा फक्त परंपरेचाच राहिला नाही, तर तो एक मानसिक आरोग्य आणि एकात्मतेचा दिवस बनलेला आहे. कामाच्या धावपळीत काही क्षण थांबून चंद्रप्रकाशामध्ये बसून शांतपणे विचार केला तर आपण आपल्या ध्येयापर्यंत पोहोचू शकतो. आपण स्वतःशी आपलं मन या ठिकाणी परीक्षण करू शकतो, आत्मचिंतन परीक्षण करू शकतो, जेणेकरून की नवीन ऊर्जा, मनाचं पुनरुज्जीवन आणि विचारांचं शुद्धीकरण या रात्री घडतं. म्हणूनच विद्यार्थी मित्रांनो, चला जागे व्हा, फिरा, थोडंसं शांत एकाग्र चित्तानं स्वच्छ चंद्रप्रकाशात बसा, कारण कोजागिरी पौर्णिमा म्हणजे फक्त दूध आणि चंद्रप्रकाशच नाही.